स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen M H twenty four. तर आज आपण बेसन पीठ आणि फुलकोबीची मस्त अशी रेसिपी करणार आहोत, जी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना नक्की आवडेल. तर चला आता रेसिपी बनवू. तर रेसिपी करण्यासाठी मी इथे फुलकोबी घेतलेला आहे. हा फुलकोबी मी पाव किलो घेतलेला आहे. हा बघा, असा पांढरा शुभ्र फुलकोबी घेतलेला आहे. आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे. हा बघा, आता हे फुलकोबी आपण असं हाताने तोडून याचे काप असे वेगळे करून घेणार आहोत. मी इथे चाकूने असे काप करणार नाही, हातानेच असे मी फुलकोबीचे तुकडे करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. हे तुकडे तुम्हाला लहान मोठे जसे आकाराचे आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर मी एवढ्या आकाराचे इथे करत आहे. हे बघा, अशा पद्धतीने फुलकोबीचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे आणि कोमट पाणी ओतून घेणार आहे. हे बघा, आता या फुलकोबीला आपण चोळून स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. हे मिठाच्या पाण्यामध्येच धुवून घ्यायचा फुलकोबी. हा बघा, मी आता धुवून घेतलेला आहे स्वच्छ, एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घ्या, चवीनुसार मीठ, जिरे, ओवा, हळद, हिरवी मिरची, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता आणि चिमटभर सोडा. आता या सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, अशा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी ओतून अशी पेस्ट तयार करून घ्यायची. थोडं थोडं पाणी ओतत पेस्ट तयार करून घ्यायची. आता हे बघा, पेस्ट करत आहे मी, मी चमच्याने मिक्स करत आहे. हे बघा, असं व्यवस्थित कालवून घ्यायची. अशा पद्धतीची पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, आपल्याला जसं हवं तसं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बेसन पिठाची पेस्ट आपण फुलकोबीवरती ओतून घेणार आहोत. हे बघा, असं ओतून घ्यायचं आपण पेस्ट तयार केलेली. आता फुलकोबीवरती बेसन पिठाची पेस्ट ओतून घेतलेली आहे. आता ती व्यवस्थित हाताने चोळून मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, अशी व्यवस्थित चोळून चोळून असं व्यवस्थित कालवून घ्यायचं बेसन पीठ आणि फुलकोबी. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे मिश्रण मिक्स होत आलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याला पाच मिनटं साईडला ठेवून देऊ. आता पाच मिनटं झालेले आहेत. आता मी इथे कढई तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता तेल गरम झालं आहे की त्यात फुलकोबी आणि बेसन पिठाचे भजे असे सोडून घ्या तेलामध्ये. असे एक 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 करत फुलकोबीचे भजे तेलामध्ये सोडून घ्यायचे.
तो फोन करके ये पूछो कि क्या सालों पहले उसके बच्चे के खोने की कंप्लेंट
हे बघा, आता हे उलट सुलट करत व्यवस्थित असे गोल्डन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, असे व्यवस्थित तळून घ्यायचे छान गोल्डन कलरचे होईपर्यंत
वहाँ की ज़मीन पर
मंद आचेवरती.
उसके बाद कुछ ऐसा करूंगा कि जो लोग उसे भगवान मानते हैं वही उसे हैवान मानकर।
हे बघा, असे तळून घ्यायचे छान असे. आता बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपले भजे पण छान तळले गेले आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. हे बघा, मस्त असे भजे तयार झालेले आहेत फुलकोबीचे. आता राहिलेले पण भजे असे तळून घेऊ. हे बघा, असे व्यवस्थित तळून घ्यायचे.
अंकल ने मुझे बताने से मना किया था।
हे बघा, राहिलेले असे एक एक सोडून व्यवस्थित तळून घ्यायचे.
उन्होंने कहा
ते पण
कि असली माँ बाप नहीं है। अगर आपको इस बात की खबर मिलती
चांगले गोल्डन कलरचे होईपर्यंत तळायचे.
तो आया है तो आप मायूस हो जाते, इसलिए उन्होंने मुझे मना किया।
हे बघा, आता छान गोल्डन कलरचे झालेले आहेत ते पण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, किती मस्त कलर आलेला आहे. हे बघा, किती छान झालेले आहेत. हे चवीलाही खूप छान लागतात अशा पद्धतीचे भजे. नक्की करून बघा, खूप आवडतील तुम्हाला.
जिंदगी में मेरी सिर्फ दो इच्छाएं हैं।
आता मी तुम्हाला एक भजा असा तोडून दाखवते. हे बघा, आतपर्यंत मस्त शिजले गेले आहेत. अशा पद्धतीचे भजे नक्की करा. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.